नमस्कार, मी शुभांगी लिंगाळे, एक गृहिणी चॅनल या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आणि मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा. तर काल मकर मकर संक्रांत झाली. आमच्या इकडं बायकांनी ना काल एकादश होती म्हणून काही स्वयंपाक केला नाही पुरणाचा नैवेद्य देवाला. देवाला उपवास असतो म्हणून आमच्या इकडे कोणीच स्वयंपाक केला नाही. तर आज ना मला पुरणाचा स्वयंपाक बनवायचा आहे. चला तर मग आपण स्वयंपाक करू. दोन चार दिवस झालं घरामध्ये काही लक्ष देणं झालं नाही. माझा खूप काही पसारा पडलाय. आता एक एक करून आज आता पुरणाचा स्वयंपाक आहे म्हणून काही आवरलं नाही. तर नंतर मी एक दोन दिवसात आवरणच. या कामामुळे काही होत नाही. तर आत्या पण बरंच काम आवरतात, त्यामुळे मला पण सपोर्ट होता थोडासा. तर आत्याला स्वयंपाक काही जमत नाही. स्वयंपाक माझ्याच मागे असतो. त्यांना स्वयंपाकाचं काही एवढं सुधरत नाही गॅसजवळ. त्यानंतर तूच कर. तर मी इथे घेतलेला आहे कांदा भाजून आमटीसाठी. मी इथे कुकर लावून घेतलं आहे पुरणाचं. तर आता मला ना भात शिजायला टाकायचा आहे. पुरण काढून घेते आणि भात शिजायला टाकते. तर एवढ्यात हे पण जेवायला येते, त्यांच्यासाठी आता भाकरी आणि भाजी करून ठेवलेली आहे. तर सगळ्यांना काही एकाच टायमाला भेटत नाही, त्यांना काही वेळ नसतो. संध्याकाळी दुपारी जेवायला येतात आणि संध्याकाळी डायरेक्ट. त्यामुळे मी थोडंसं उशिराच बनवायले पूर्ण स्वयंपाक. संध्याकाळी सगळ्यांचं जेवण होतं. लक्षात नाही. तर आता पुरण काढायचं होतं, मध्येच कस्टमर आल्यामुळे थोडंसं पुरण थंड झालं. कस्टमर आले तर करावंच लागेल ना, आपल्याकडे दुकान आहे म्हणून कस्टमर येतात ना. तर पहिले कस्टमर करून घेतलं ना, आता पुरण काढून घ्यायचं. पुरण काढण्यात आणि पुरणपोळी थोडासा पुरणपोळीच्या स्वयंपाकाला थोडासा उशीरच लागतो ना स्वयंपाकाला. तर मी शिजताना ना थोडीशी हळद आणि तेल टाकत असते. व्यवस्थित पुरण शिजताना एकदम छान असं पेढ्यासारखं पुरण बनतं. सगळेजण माझ्या आवडी माझ्या हातची पुरणपोळी सगळ्यांनाच आवडते. म्हणतात तुझ्या हातची पुरणपोळी खूप छान होते.
पुरण वगैरे बनवणं झालं आणि मला हळदी कुंकाला ना सांगितलं एक दोन ठिकाणी, तर आजच या म्हटल्या. मला जावंच लागलं. थोडासा व्हिडिओ बनवायला उशीर झाला मला कामामुळे, थोडंसं समजून घ्या. लवकर स्वयंपाक करण म्हणलं, पण काही करणंच नाही झालं. हळदी कुंकाला सांगितलं तर जावंच लागतं. स्वयंपाक अर्धा बनवला आणि अर्धा राहिला.
म्हटलं हळदी कुंकावून आल्यावर करा. चार पाच ठिकाणी जायचं म्हणलं टाइमपास होतोच. तर आता मला खूप उशीर होणार आहे स्वयंपाकाला. तर पटकन आवरलं आणि मग हळदी कुंकाला निघले. तर मी अशी गळ्यातली विकायला आणलेली आहे. छान आहे का कसे कमेंटमध्ये सांगा.
नको नको.
या तुम्ही पण थोडं दुपारची लवकर या. आम्ही एकत्रच आहे आमचं, एकत्रच ठेवणार आहे.
हळदी कुंकूला जाऊन आली. त्यानंतर पुन्हा पुरण बनवलं, पापड केले, भजी केले. आता मला पोळे करायचे. आता मला पोळे बनवायचे आहे. म्हणून मला असा कपडाच लागतो, तेव्हा छान पोळे. पुरण पण छान झाले. सगळ्यांना भूक लागली तर पटकन पोळ्या बनवायला. मामाला भूक लागलेली. थोडा उशीरच झाला हळदी कुंकाला गेल्यावर. विराजला काही भूक सहन होत नाही, तर ते हाताने घेतो आणि खातो. मी साधी पोळी देऊ का पुरणाची देऊ? हर्षू, पुरणाची हे घे. मला पुरणाची पोळी खूप आवडते. माझ्या आवडीचा पदार्थ आहे पुरणपोळी. चला तुम्ही पण या मग जेवायला.
तर असं होतं पुरणपोळीचं जेवण. काल एकादश असल्यामुळे काही स्वयंपाक बनवलाच नव्हता आणि काल माझं बनवणं पण नसतं झालं, त्यामुळे आज पुरणपोळी स्वयंपाक बनवला आणि सगळ्यांनी आवडीने खाल्ला. तर तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.